करणार आहे. फक्त आपल्याकडनं एवढीच अपेक्षा आहे की आमचा बंदोबस्त हा प्रत्येक ठिकाणी पुरेसा पडतो असं नाही आहे. कधी कधी जास्त लोकांची आवश्यकता असते, तर आपल्या स्वयंसेवकांच्या मदतीतून आपल्याला तो बंदोबस्त अतिशय छान पद्धतीने आम्हाला करायचा आहे आणि तुम्हाला सण अतिशय उत्साहानं आणि जल्लोषात साजरा करायचा आहे. मी पुन्हा एकदा तुम्हाला सगळ्यांना या पवित्र महिन्याच्या शुभेच्छा देते. येणाऱ्या रमजान ईदसाठीही मी तुम्हाला शुभेच्छा देते. आणि
करायचे असेल तर कृपया पुढे या. यानंतर Rafique Khan हे बोलतील.
जय हिंद. अस्सलाम वालेकुम रहमतुल्लाहि वबरकातुहू. सर्वप्रथम मी पोलीस प्रशासनाचा मनापासून आभार व्यक्त करीत आहोत की दोन पी होते, दोन पी, एक पी होता पब्लिक आणि दुसरा होता पोलीस. या दोन पी मधून जी पोकळी निर्माण झाली होती, जो दुरावा होता, जो गॅप होता, आज त्यांनी ते नाहीसा केला, तर त्याच्याबद्दल आपलं मनापासून अभिनंदन. आणि पोलीस म्हणजे असं खाकी वर्दी पाहिली तर काहीतरी विचित्र घटना घडली का काय घडली असा ना एक डर आणि एक दहशत निर्माण झाली होती. तर तो आता काहीसा नाही झालेला आहे, तो म्हणजे संपलेलाच आहे. आणि आता या घडी या वातावरणामध्ये इथं जे वातावरण निर्माण झालं आहे, तर इथं पाहून इक्बालनी म्हटलं होतं, त्यांच्या एक शेर आम्हाला आठवण येतो आहे त्याची की सारे जहां से अच्छा हिंदुस्तान हमारा. तर आज खऱ्या अर्थाने इथं अनुभव येत आहे. आणि आपण भारतामध्ये जन्म घेतलो तर आम्हाला मान आहे, मान, अभिमान नाही, आम्हाला मान आहे की एका कोपऱ्यातून तर आजानची आवाज येते आणि दुसऱ्या कोपऱ्यातून आरती आणि अर्चनाची आवाज येते आणि कुठून तरी गॉड ब्लेस यूची आवाज येते आणि मधूनच ती बैसाखीवाली आपली कला सादर करण्यासाठी पुढे येत आहे. म्हणजे एवढे आपले धर्म आहेत जगामध्ये, तर आपला हा देश एक फूल नाही, एक फूल नाही, अख्खा गुलदस्ता आहे. आणि या गुलदस्ताची आपण ईश्वर चरणी प्रार्थना करीत आहोत की असलाच भाईचारा, प्रेम, स्नेह हमेशा कायम राहू द्या. आणि पहिला काय होतं की कुणी पण हिंदूच्या घरी काहीतरी दुःखद घटना घडली तर कुणी मागं पुढे बघायचं नाही, बिंदास धावायचं आणि काय झालं काय झालं असा ओरडाओरड करून बिंदास त्यांचं काय ते असेल ते करायचं. तोच प्रकार मुसलमानच्या घरी घडला तर तसा करायचं. आता पण ती परिस्थिती परत निर्माण होऊ शकते आपण जर तसा ठाम विश्वास आणि आपल्या मनामध्ये आणली तर, की पहला जैसा कि सोने की चिड़िया थी कि वो भारत देश हमारा, उस सोने की चिड़िया को हम फिर से बना सकते हैं, लेकिन दिल के अंदर जो गंदगी है, जो घुटन है और जो दूसरों के बारे में कोई भी हो, कोई भी हो, किसी भी धर्म का हो, उस गंदगी को अगर निकालेंगे ना तो मैं यकीनन कहता हूं कि पहले जैसा हिंदुस्तान फिर से बन जाएगा.
ये हम और पुलिस दोनों मिलके इस काम को अगर लेकर खड़े रहेंगे तो ये जो समाज कंटक जो लोग हैं कि जिनको देखो ना कुरान शरीफ से कोई मतलब होता है, ना गीता से, ना बाइबल से कोई मतलब नहीं रहता. वो कभी भी उनको देखा जाएगा कि जो ऐसे हत्याकांड में अगर अटक होते हैं तो उनको अगर पूछा जाएगा कि कुरान शरीफ की आयत पढ़ के सुना, तो कहते ना मला मला येत नाही. अरे बायबल की सुना, बोले नाही मी कधी वाचलीच नाही. अरे गीता जी, बोले नाही आमच्या घरीच नाही, कधी एकदा ठेवली होती ते आजीबाई. जे करतात ते घडवतात ते वाचत नाहीये, त्यांचं काम आहे. आपण त्याला आपण कुराण शरीफ पण वाचतो, त्याच्यावर आपण अंमल पण थोडीफार करीत असतो, गीता वाचतो. कुठल्याही गीतामध्ये कुराण शरीफमध्ये लिहिलं नाहीये की असं झालं तर तसं करायचं आणि तसं झालं तर खतमच करायचं, कुठंच नाही लिहिलं आहे. हे जे लिहिलं आहे ते करत आहे. साहेबांनी सांगितलं की ते विविध पक्षांचे किंवा कुठल्याही घटनाचे कुठल्याही कार्यकर्ते असेल तर त्यांच्या आपल्याला आपण त्यांच्याकडे जायचं नाहीये, त्यांना आपण जवळ करायचं नाही. आणि असलाच अनुसूचित जर प्रकार घडला तर आपल्याला पोलीस प्रशासन आहे मदतीला, सोबतच आहे, ते संगतच आहे, पाठीमागं नाही म्हणजे सोबतच आहे. आणि मनापासून आम्ही परत एकदा मनापासून आपल्याला जसा आम्ही आपला इन्व्हिटेशन कबूल करून हमने आपकी दावत को कबूल किया है, हम आपको सब की तरफ से दावत देते हैं कि ईद के दिन आपके घर में चूल्हा बंद रहेगा. किसी भी पुलिस के घर के अंदर चूल्हा नहीं सुलगेगा, इस बात की आज आपको गवाही देना पड़ेगा. आपको वेज भी मिलेगा, नॉन वेज भी मिलेगा, सब मिलेगा.
शिरकुर्मा भी मिलेगा.
कि हमारी तरफ से भी हमको खिदमत का मौका मिले कि ये रिकॉर्ड हो जाए कि विश्रांतवाड़ी की police station में घरों के अंदर चूल्हा नहीं सुलगा. आपकी जो हमारी जो माता बहना है, बहन है, वो हमको दिल से दुआएं देंगी की असली ईद प्रत्येक वेळास यायला पाहिजे. तर आपल्याला त्यांचा आशीर्वाद मिळतो. धन्यवाद. मी Rafique Khan, प्रहार आपण क्रांती आंदोलनाचा प्रसिद्धी प्रमुख आहे. आमदार बच्चू कडू जे आमचे कार्यकर्ता म्हणजे आमचे सर्वस्व आहे. बच्चू कडू जे सतत आमच्या दिव्यांगांसाठी आणि समाजाचा जे घटक असतो, दुर्लक्षित घटक, त्यांच्यासाठी लढा देत असतो आणि आम्ही त्यांचे कार्यकर्ता आहे बच्चू कडूंचे. त्या अनुषंगाने आम्ही परत एकदा बच्चू कडूंकडून तुम्हाला शुभेच्छा देत आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र, अस्सलाम वालेकुम.